सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त 19 फेब्रुवारी 2025 रोजी अवघे खामगाव शहर भगवामय झाल्याचे चित्र बघायला मिळाले. जागोजागी चौकात घराघरांवर भगवे ध्वज फडकत असून ठिकठिकाणी उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. स्थानिक शिवाजीनगर भागातील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर सकाळी 6 वाजता शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी शिवाजी महाराज जन्माचा पाळणा म्हटला. या सोहळ्याला महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्यानंतर सकाळी या ठिकाणी शिवभक्तांनी शिवजयंती साजरी केली. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ढोलताशांच्या निनाद करत शिवभक्तांनी लाठीकाठी, तलवारबाजी आदी प्रात्यक्षिके सादर केली. याचप्रमाणे शहरात जवळपास सर्वात चौकात सार्वजनिक मंडळे तसेच घरोघरी शिवजयंती साजरी करण्यात आली. सकाळी 11 वाजता शिवजयंतीनिमित्त शहरात मोटरसायकल रॅली काढण्यात आली. दरम्यान शहरातून सायंकाळी भव्य शिवजयंती मिरवणूक निघाली. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त तमाम रयतेस या ठिकाणी शुभेच्छा. महाराजांना मानाचा मुजरा. अतिशय भव्य दिव्य प्रमाणात या ठिकाणी खामगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजीनगर भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा व संपन्न झाला. सर्वप्रथम सकाळी 6 वाजता मागील 50 वर्षापासून सुरू असलेला या ठिकाणी पाळणागीत गाऊन महिलांच्या वतीने या ठिकाणी जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. असंख्य महिलांच्या उपस्थितीमध्ये, असंख्य पुरुषांच्या, युवकांच्या उपस्थितीमध्ये सकाळी ठीक 6 वाजता या ठिकाणी या जन्मोत्सवाला सुरुवात होते. असंख्य महिला या ठिकाणी पाळणागीत गाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करतात. तदनंतर इतिहासकालीन छत्रपती शिवरायांना शस्त्राच्या माध्यमातून अभिवादन देण्याकरता या ठिकाणी शस्त्रवंदनसुद्धा दरवर्षीप्रमाणे केले जातं. ते यावर्षीसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तदनंतर होमिओपॅथिक कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी शिवकालीन आचार व विचार याचं पथनाट्य सादर करून या ठिकाणी आणखी या कार्यक्रमामध्ये चांगल्या प्रकारे या भर टाकलेली आहे. तदनंतर 8:30च्या सुमारास या भागातून, या परिसरातून शिव पालखी सोहळा या ठिकाणी साजरा केला जातो. छत्रपती शिवरायांची मूर्ती पालखीमध्ये बसून या ठिकाणी सर्व महिला, पुरुष, युवक या परिसराची परिक्रमा करून या ठिकाणी स्टेडियममध्ये या पालखी सोहळ्याचा समारोप होतो. याचनंतर श्री तानाजी व्यायाम शाळेच्या वतीने खामगाव शहरात भव्य दिव्य अशा प्रमाणात मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात येतं. यामध्येही दरवर्षीप्रमाणे हजारो युवक युवती या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभागी होत असतात. त्याचनंतर दुपारच्या सत्रात ठीक 2 वाजता या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशी शोभायात्रा श्री तानाजी व्यायामशाळेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमपासून याला त्या ठिकाणी प्रस्थान होऊन गावातील विविध मार्गाने परिक्रमा करून या ठिकाणी व्यायामशाळेजवळ सायंकाळला त्या ठिकाणी समारोप करण्यात येत असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भरगच्च कार्यक्रमाची रेलचेल या परिसरामध्ये असून शिव जन्मोत्सव सोहळा हा आचार विचार कृती या ध्येयातून या ठिकाणी या परिसरामध्ये अतिशय दिमागदार पद्धतीने आणि अतिशय आनंदोत्साहात साजरा केला जातो.